महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडून पुलगाव Wardha लोकसभा उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ सभेत बोलत असताना ते म्हणाले की पुढच्या विधानसभा निवडणुकीत तेहतीस टक्के महिला आरक्षणामुळे महिलांची भागीदारी वाढणार आहे. महिलांना मिळणारा हा सन्मान मोदींमुळे शक्य झाला आहे. विश्वकर्मा योजना सोबतच पंचवीस टक्के लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं काम मोदी सरकारने केलं असल्याचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं.
विधानसभेच्या निवडणुका येणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जर आकृती बंद करून ती तहसील सुरू केली नाही तर मत मागायला तुमच्यापर्यंत विधानसभेमध्ये येणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी अतिरिक्त तहसील आपण सुरू केली होती, खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की मध्यंतरीच्या काळात हे जे शरद पवार उद्धव ठाकरेंचं सरकार आलं होतं त्यांनी ते स्थगित केलं होतं, थांबवलं होतं, जाणीवपूर्वक ते डिले केलं होतं. पण आता काळजी ते स्थगित केलं होतं, थांबवलं होतं, जाणीवपूर्वक ते डिले केलं होतं. पण आता काळजी करू नका, पुन्हा तुमचं सरकार आलं आहे आणि पुलगावची जी अतिरिक्त तहसील आहे त्याचा जो आकृती बंध आहे तो पूर्ण करूनच या ठिकाणी आपण निश्चितपणे येणार आहोत. मागच्या काळामध्ये आपण सगळ्या नगर परिषदांना, नगर पंचायतींना खूप निधी दिला. आताही पुलगावच्या नगरपंचायतीला येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात निधी देऊन चित्र आपल्याला बदलायचं आहे. आणि त्या दृष्टीने खऱ्या अर्थानं आज खासदार साहेब ज्या प्रकारे या ठिकाणी काम करतायत आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, दहा वर्ष खासदार राहिल्यानंतर देखील ते कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या डोक्यात सत्ता गेलेली नाही. दहा दहा वर्ष राहिल्यावर लोकांच्या सत्ता जाते, पण रामदास व्यक्ती आहे की ज्यांच्या डोक्यात नाही ते सर्वांना करतात. आणि म्हणून हा असा खासदार या ठिकाणी पाहिजे की जो खासदार आपल्या सोबत आहे, आपल्या सुखात असणार आहे. मी तुम्हाला एवढीच करणार आलो आहे बंधू, यामध्ये आपल्याला आपल्याला मत द्यायचं आहे भारताला. हे मत भारताला आहे, हे मत मजबूत भारत करण्याचं आहे. हे दहा वर्ष तुम्ही घेतलं तो केवळ ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. पुढच्या पाच वर्षामध्ये प्रत्येक राज्यामध्ये.